हो.
काय?
ऐकलं का?
काय?
अ, तुम्हाला चहा घ्यायचा का?
हा, बनव.
बरं बरं.
जा.
अ, ठीक आहे, बनवते.
बिस्किट पण आण बरोबर.
बरं.
हा.
अ, तुम्हाला जेवायला काय आवडते? कोणती भाजी आवडते?
अरे जेवायला अजून वेळ आहे, मला नाश्ता का नाश्ता करायचा आहे. पोहे बनव बरं चांगले.
बरं, ठीक आहे, बनवते.
हा, बाबाला आणि त्यांना दिला का नाश्ता?
हो.
मला माझे मित्र म्हणले लग्न केलं लईच त्रास असतो. काय पण भेटू राहिला नाश्ता चहा वेळेवर भेटतंय ना आपल्याला.
ओ, ऐका ना.
चला भेटते तर खाऊन घेऊया.
ओ, अं, आई म्हणत होते की अं, तुम्हाला पोहे खूप आवडतात.
हा. हो, मग पोहे सांगितलं ना तुला करायची.
बरं बरं.
काय?
अ, तुमची एक परमिशन घ्यायची होती.
काय?
मला उपवास आहे आज ना, तर पाया पडू द्या.
हा, बरं, सुखी राहा. बरं जा बरं, आपल्याला एक फर्स्ट क्लास पैकी चहा आण बरं.
बरं बरं. हो.
काय रे?
तुमचा मोबाईल होता तिकडे, तुमच्या मित्राचा फोन आला, मी उचलला नाही बरं का.
बरं बरं.
हो.
हा हॅलो, बोल रे प्रकाश. हा, जायचं आहे का बाहेर? बरं बरं बरं, चालेल चालेल. ओके हा. ए, आम्ही बाहेर जेवायला जाणार आहे.
काय हो?
तुम्ही मम्मीचा आणि त्यांचा स्वयंपाक कर, जेवण करून घे तुम्ही. मी चाललो बाहेर.
बरं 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 बरं. ओ, अ, दमाने जा हं.
हा हो.
बरं बरं, लवकर या हं.
ए राणी, मला आहे ना भूक लागली राव, जरा नाश्ता काहीतरी कर बरं पोहे.
काय हो? हो काय हो, तुमचं दिवसभर काम काम काम, तुम्हाला काही दुसऱ्यांना काही काही आराम किंवा काही कुठं जायचं आहे का काय नाही काय आहे?
अरे तुला नाश्ताच तर सांगितलं आहे, जेवण थोडं सांगितलं.
काय हो, तेच तुमचं नुसतं घराणं असतं. हे बघा, माझ्या मैत्रिणीबरोबर बाहेर शॉपिंगला.
हा.
हां, तर मी तुमचं ए टी एम घेतलेलं आहे, मला शॉपिंग करायची आहे. आम्हाला थोडं बाहेर जायचं आहे फिरायला, दोन तीन दिवस ट्रिपला जायचं आहे, ऐकून घ्या.
अरे त- मला हप्ता आहे दहा हजाराचा, राहू दे तेवढं.
तुमच्याकडून परमिशन नाही घेते मी, तुम्हाला सांगू राहिले. ते किचनमध्ये खूप भांडे साचलेले, तेवढे भांडे घासून घ्या आणि तुम्हाला काय खायचं असेल तुम्ही तुमच्या हाताने खायला करून घ्या. चला येऊ का मी आता? तुम्ही नाही म्हणले तरी पण मी जाणारच आहे.
मित्र म्हणलेच होते राव सुरुवातीला मजा आहे, नंतर पण नंतर सगळे काम करावं लागत.
जा. हो ऐका ना, मी एक विसरलेच.
काय?
अं, आम्ही शाळेत अं, आज त्याची व्हॅन येणार नाही आहे, तर तुम्ही त्याला घ्यायला जा, तेवढं लक्ष करून जा, नुसतं बसू नका मोबाईल बघत तिथं.
जा तुझा तुझा मैत्रिणीशी.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
चला, खूप शॉपिंग केली भाऊ, दमली आता. हो, एक ग्लास पाणी आणता का? लय दमले मी. काहीच काय कोण काम काम नाही, कामाचं नाही काही. चला, इतकी जेवढी शॉपिंग केली मी, इतकी दमले, याचं कोणाला काही कौतुक नाही.
ए धर.
Thank you बरं का.
मला काय आणलं रे तू?
तुम्हाला तुम्हाला थोडं जायचं आमच्याबरोबर पिकनिकला.
पिकनिकला नाही यायचं, पण मला काहीतरी आणणार होती ना तू. मला काहीच नाही आणलं का?
हां, आणलं, एक टी शर्ट आणलाय तुम्हाला आणि मला दोन ड्रेस घेतलेत पंजाबी आणि अं, मस्तपैकी.
हे सगळे दहा हजार रुपये उडून आले होते.
हो म्हणजे काय?
मला हप्ता होता आत्ता पाच तारखेला.
हा, मला वाटलंच होतं तरी पण मी एवढं काम करते दिवसभर, लग्न झाल्यापासून मी तुम्हाला काही काही म्हणलंय का?
कशाचं काम करते? सुरुवातीलाच फक्त तुम्हाला चहा देऊ का पोहे देऊ का, अरे नंतर सगळे काम मलाच करायला लावती तू.
अहो का
हं?
तर ही माझे मित्र म्हणलेच होते, गणेश लग्न करू नको, लय हाल होतील.
त्यांनी केलं का लग्न?
हा मग त्यांनी केलं म्हणून तुम्हाला करायला लावलं ना.
हा, मग असंच पाहिजे.
एकदा माणूस वरपळला त्याला असं वाटतं बाकीच्यांनी पण वरपळायला पाहिजे, बाकीच्यांचे पण हाल व्हायला पाहिजे.
अहो तसं नसतं, नुसतं जीवनात आनंद काय कामाचा, लग्न केलं पाहिजे ना. नुसतं आनंद काय कामाचा जीवनामध्ये मग. आणि घर आपल्या दोघांचे म्हणजे काम पण दोघांनीच केलं पाहिजे ना.
मग
ज्यावेळेस मी तुम्हाला विचारायची हे आणू का ते आणू का, तुम्ही किती हे करायचे मला, मी इतके तुम्हाला विचारायचे, तुम्ही मला तुम्हाला कधी माझी किंमत वाटली का नाही ना? आज समजलं का?
मंडळी तुमची तर असंच आहे का? जर असेल तर कमेंट करून नक्की सांगा.